नमस्कार मित्र हो, इतकी वर्ष ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आता समीप येऊन ठेपलेला आहे. 22 जानेवारी 2024ला अयोध्येतील भव्य मंदिरात ramlalla प्रतिष्ठापित होणार आहे. तब्बल 1500 वर्षानंतर देशातील हा सर्वात मोठा धार्मिक उत्सव असणार आहे. 121 पुरोहितांच्या उपस्थितीत सलग 6 दिवस सकाळी 8 ते रात्री 9:30 पर्यंत हे विधी चालणार आहेत. 17 जानेवारी रोजी सकाळी 8 ते 1 आणि पुन्हा दुपारी 3 ते 9:30 असे हे विधी चालणार आहेत. 17 ते 21 जानेवारी दरम्यान दररोज सुमारे 10-12 तास पूजा होणार आहे. नंतर 22 जानेवारीला अभिषेक होईल. 17 ते 22 जानेवारी असे 6 दिवस एकूण 60 तास पूजा होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करणारे काशीचे पंडित गागाभट्ट यांचे वंशज लक्ष्मीकांत दीक्षित यांच्या प्रमुख पौरोहित्याखाली ब्रह्मवृंद 16 ते 22 जानेवारीपर्यंत अयोध्येत मुक्कामी असणार आहेत. प्राणप्रतिष्ठेपूर्वी अनुष्ठान, पंचांगपूजन, वेदपुराण पारायण, कर्मकांडे, अनुष्ठान यज्ञ, श्रीरामाचे अयोध्या भ्रमण, अधिवास शुद्धीकरण, शय्याधिवास, न्यासपूजा इत्यादी कार्यक्रम केले जाणार आहेत. दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे परदेशातील प्रतिनिधींची यादी तयार केली जात आहे. मुस्लिम आखाती देशांसह 50 वर देशात ही निमंत्रणे दिली जाणार आहेत. श्रीराम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांच्या मते सौदी अरेबिया, दुबईसह आखाती देशातून या कार्यक्रमाला मुस्लिम प्रतिनिधी हजर राहण्याची शक्यता आहे. श्रीराम प्रतिष्ठापनेसारखा भव्य धार्मिक विधी देशाला तब्बल 1500 वर्षांनंतर पाहायला, अनुभवायला मिळणार आहे असं वाराणसीतील विद्वानांचं मत आहे. कन्नौजचे महान हिंदू शासक हर्षवर्धन यांच्या काळात प्रयागमध्ये झालेल्या धर्मोत्सवानंतर एवढा मोठा कार्यक्रम प्रथमच देशात होत आहे. 22 जानेवारीला अभिजित मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रामलल्लाच्या मूर्तीखालून सोन्याची पट्टी आणि कुश म्हणजेच नाग काढण्यात येईल. मूर्तीचा अभिषेक होईल. 56 प्रकारचे भोग अर्पण करून रामलल्लाची महाआरती होईल. धन्यवाद.